नमस्कार, अनुपमा रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत पनीर momos. सर्वांच्या आवडीचे momos मुले बाहेर जाऊन खातात, तर असे हे momos आपण आज घरच्या घरीच बनवणार आहोत आणि हो, सोबत momos चटणीही बनवणार आहोत. चला तर आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम आपण चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आता मी एक ग्लास पाणी घालून घेत आहे. यामध्ये बारीक केलेले टोमॅटो घालूयात. बारीक केलेलं थोडंसं अद्रक घालूया. थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घालू. यामध्ये आपण दोन ते तीन काश्मीरी मिरची घालून घेऊयात. हे मिश्रण आपण आता दहा मिनिटं शिजवण्यासाठी ठेवू.
टोमॅटो आपले शिजत आहेत तोपर्यंत आपण आता मोमोजसाठी डो मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी दोन वाट्या मैदा घेतला आहे. चवीपुरतं मीठ. आता आपल्याला ह्याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याला जास्त पातळ करायचे नाही. पातळ केलं तर तो आपल्याला मोमोजला आकार व्यवस्थित देता येत नाही. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आपले पीठ मळून झालेले आहे. त्याला थोडा तेलाचा हात लावून हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं भिजवण्यासाठी ठेवायचे आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी थोडंसं बटर घालून घेत आहे. बटरऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. आपलं बटर गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता लसूण अद्रकची पेस्ट घालून घेऊया. एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी शिमला मिरची, थोडासा कोबी, हे सगळं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याला जास्तही परतायचं नाही, त्याला हलकं गरम करायचं आहे.
इथं मी थोडंसं गाजरही घेतले आहे, तेही घालत आहे. आणि दोन बारीक चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्या भाज्या गरम झालेल्या आहेत, त्यामध्ये मी एक चमचा रेड चिली सॉस टाकत आहे, एक चमचा सोया सॉस घालत आहे. आता तुम्ही म्हणत असाल आपण पनीरची पनीर ते बनवणार आहोत, परंतु ह्यामध्ये सर्व भाज्या का घातल्या, तर ह्या भाज्या घातल्यामुळे आपण जे पनीर momos बनवतो ते एकदम चवीला छान लागतात, म्हणून आपण ह्या भाज्या इथं भाज्याचा वापर केलेला आहे. आता सगळ्यात शेवटी मी इथं बारीक केलेलं पनीर घालत आहे. आणि चवीपुरतं मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडीशी धना पावडर घालत आहे. आता आपलं स्टफिंग तयार आहे, हे आपण थंड करण्यासाठी काढून ठेवूयात. आता आपलं पीठ एकदम छान भिजलेलं आहे, याला थोडंसं मऊ करून घेऊयात. आणि ह्या पिठाचे आपल्याला छोटे छोटे लिंबा एवढे गोळे बनवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत. या पिठाची आता आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे आणि पुरी करताना ते आपल्याला पातळच लाटायचे आहे, जास्त जाड ठेवायची नाही. अशा पद्धतीने आपल्याला आपली पुरी पातळ लाटायची आहे. अशा पद्धतीने आपण पुरी लाटून घेतली आहे. आता ती टोपणाच्या साहाय्याने आपण कापून घेऊयात.
कापून घेतल्यावर काय होईल तर आपले जे momos बनवतो ते एकसारखे दिसतील. अशा पद्धतीने मी पुरी लाटून घेतली आहे. आता त्यामध्ये आपण स्टफिंग भरून घेऊयात. इथं मी एक चमचा स्टफिंग बन घालत आहे आणि घालताना ते असे लंब लंबाकृती घालायचं, म्हणजे आपल्याला जो आपला मोमोचा आकार देता येतो तो व्यवस्थित देता येतो. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व भरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे स्टफिंग भरून घेतल्यानंतर आपल्याला त्याला एका साईडने असं थोडंसं दुमडून घ्यायचं आहे आणि अशा काही अंतरावर अशा प्लेटा पाडत जायचे. अशा पद्धतीने आपल्याला प्लेटा पाडायच्या. आता ह्या आपल्या प्लेटा आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त पाडायच्या आहेत आणि उरलेला जो थोडासा भाग आहे तो आपल्याला ह्याला असा चिकटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. अशा प्रकारे आपला momos तयार आहे. momos बनवत असताना आपल्याला आपल्याला हवा तो आकार आपल्याला देता येतो. तर आता आपण दुसरे आकार देऊन बघूया. त्यासाठी मी इथं एक एका पुरीवर थोडं स्टफिंग टाकून घेतलेलं आहे. आता हा आकार देत असताना आपल्याला थोडंसं बाहेरच्या बाजूने असं दुमडून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूला असं प्लेटी पाडत जायचं आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. आता momos स्टीम करायला घेऊया. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यावर ही मी चाळणी ठेवत आहे. आता ह्या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. तेल लावल्यामुळे काय होतं तर आपले momos एकमेकाला चिकटणार नाहीत. सगळीकडं पसरून असं तेल लावून घ्यायचं आहे. आता ह्यावर आपले momos घालून घेऊयात.
momos ठेवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या दोन्ही मोमोजमध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं, नाहीतर ते एकमेकाला चिकटण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने त्यामध्ये थोडं थोडं अंतर ठेवूयात. आणि ह्याला झाकण ठेवून आपल्याला दहा ते बारा मिनिटं स्टीम करायचे आहेत. आता आपण आपली चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथं शिजवून थंड करून ठेवलेले टोमॅटो घेतले आहेत, ते एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. त्यामध्ये मी थोडी काळी मिरी घालत आहे, एक चमचा साखर घालत आहे आणि थोडं चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सर्व मिश्रण आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूयात आपले मोमो तयार झाले आहेत की नाही ते. आपले momos आपल्या हाताला चिकटत नाही, याचा अर्थ ते चांगले शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून ते आपण एका सर्विंगसाठी डिशमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे आपले momos तयार आहेत. तुम्ही बघू शकता ते किती मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत.
अशा प्रकारे ह्या टिप्स वापरून तुम्हीही बाहेरच्यासारखे momos घरच्या घरी बनवू शकता. ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.